नमस्कार, RAHI rangoli and art YouTube चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. तर आजच्या भागामध्ये मी दाखवणार आहे एक रक्षाबंधन निमित्त होममेड तोरण, म्हणजे मी घरी बनवलेलं आहे आणि पूर्ण कपड्यापासून हे तोरण बनवलेलं आहे. येलो कलरचे ज्या कपड्याची एक कट करून त्याचे कमळ बनवलेले आहेत. नंतर ती झेंडूची फुलं, पानं आणि रिबीनपासून पण मी काही जे बाजूची लटकन असतात तिथे रिबीनपासून बनवलेले आहेत ती फुलं आणि मध्ये मणी मोती घातलेले आहेत. सुंदर असं तोरण आहे बघा, पाठीमागून पण बघू शकता तुम्ही, खूप छान दिसतं. आणि दरवाजावर लावलं की एकदम म्हणजे अगदी नवीन वेगळ्या प्रकारचं आहे. आणि तुम्हाला जर असं तोरण शिकायचं असेल किंवा अशी पानं फुलं शिकायची असतील किंवा तर मला नक्की सांगा, मी नक्की असं ह्यावरती एक व्हिडिओ बनवेल. आणि खूप सुंदर दिसतं आणि प्लास्टिकचा वापर ह्याच्यामध्ये अजिबात केलेला नाही आहे. पूर्णपणे कपड्यापासून हिरवा कपडा आणि पिवळा कपडा, लाईट पिवळा कपडा असा ह्याचा वापर करून मी हे तोरण बनवलेलं आहे. आणि बघा, मी तुम्हाला दरवाजावरसुद्धा हे तोरण लावून दाखवणारच आहे. आणि फोल्डेबल आहे, अगदी छोट्याशा डब्यामध्ये आपण ठेवू शकतो. आता माझ्याकडे कसे दोन पट्टे आहेत, वरती आणि खाली, तर तसं एक मोठा मी 90 इंच आणि एक 37 इंच असं दोन मी तोरणं बनवलेले आहेत. मी आता दरवाजावर बघा, तुम्हाला माझ्या दरवाजावर पण मी लावून दाखवलेला आहे. आणि हा खालचा छोटा दरवाजा आहे आणि वरती पण दरवाजाच्या वरती एक पट्टी आहे, तर त्या पट्टीलासुद्धा मी तोरण लावलेलं आहे. बघा, वरच्या पट्टीला पण आणि खाली वरच्या पट्टीचं पण तोरण लावलं, तर तो वरती मोठी पट्टी आहे. तर दोन्ही तोरणं मी मॅचिंग बनवले आहेत आणि खूप सुंदर दिसतात. आता थोडंसं अंधार असल्यामुळे ते व्हिडिओमध्ये एवढं चांगलं दिसत नाही, पण प्रत्यक्ष बघितलं तरी खूप छान दिसतात. आणि बघा, तुम्हाला आवडत असल्या तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि मला सांगा की तुम्हाला शिकायचं असेल तर मी नक्की शिकवेल. आणि तुमच्या काही सूचना असतील तर सांगा. धन्यवाद.